पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पाच सात सात करतो, पासष्ट रुपये का
पासष्ट रुपये दहा किलो फ्लावर.
इथं आहे ना कुठे आहे?
कोबी.
उत्तम कुठे आहे? मी टाकतो का? हा बरं, टाक चाल. हा बोल ना. हा. तीस रुपये,
तीस रुपये दहा किलो कोबी. कोबी.
तुला तुला पाहिजे का?
तीस रुपये, तीस रुपये,
तीस रुपये दहा किलो कोबी.
हे तीस सच्चे ना.
कोबी.
दोन तीन चार पाच सहा, हे चौतीस राहून देतो.
क्या बोल रहा, सुना क्या?
पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे अकरा रुपये करा.
एकशे अकरा रुपये दहा किलो कोबी.
एक चौदा,
पन्नास,
पन्नास रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न, साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये करा वसीम.
एकावन्न,
ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर.
हा छप्पन आहे, एका दोन काळा आहे.
एका दार ना थोडंफार हात भरणार का सारखे भरी द्या.
अरे सारख्याने पण तेच डाग आहे ना, पुढच्या बी आपल्याला इथं मग बोलायला हे.
काळा नाही तो. छप्पन फ्लावर, छप्पन रुपये,
ही पण आहे का?
हा?
ही पण आहे का?
छप्पन रुपये. बोलायचं कोणाला? छप्पन आहे. तुला काय करायचं? ती लाईन आहे ना आजची. हो माती.
माती ती काढून बघ.
वाटप नाही.
मात.
साठ रुपये. बोलायचं का तुला? साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये करा वसीम.
नाही रे, अजून निघाला नाही.
किती आहे? तीस आहे ना?
ए, वाटप नाही.
साठ रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये करा वसीम.
सत्तर रुपये दहा किलो फ्लावर.
माल चांगला आलाय आता.
किती आहे सध्या? सध्या हे किती आहे?
हे किती आहे?
तो मोनूचा माल होता, मोनूचा.
एक पंधरा फ्लावर.
मांडा.
साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये करा वसीम.
शंभर रुपये दहा किलो फ्लावर.
नाही नाही, वाकल नाही,
हा घेऊन टाकायची हातात कडा घ्यायच्या.
वाटप नाही करायचं.
शंभर रुपये झाले चिमटे शंभर रुपये. हा एकशे एक रुपये अकरा झाले चिमटे एकशे वीस रुपये पंचवीस रुपये तीस रुपये एकतीस रुपये पस्तीस चाळीस रुपये करा सीएम.
एकशे चाळीस रुपये दहा किलो फ्लावर.
हे किती आहे?
साठ पासष्ट रुपये सत्तर रुपये ऐंशी रुपये शंभर करा सीएम.
शंभर रुपये दहा किलो फ्लावर.
नाही नाही काम नाही झाले अजून.
अरे अभी वो सब खाली होने के. हा साठ रुपये सत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये देऊ का अण्णा तुला पंच्याहत्तर रुपये ऐंशी पंच्याऐंशी शंभर करा सीएम.
शंभर रुपये दहा किलो फ्लावर.
आले
हा त्याच्या लगेच पुस्तक
साठ रुपये पासष्ट रुपये सत्तर रुपये ऐंशी रुपये शंभर रुपये करा सीएम.
शंभर रुपये दहा किलो फ्लावर.
मतलब दो मिनट में कहने मारते
वो उसको लोकेशन नहीं डाला क्या गाड़ी का? बस वो आप बोलो तो का फोन आया था. चला
चाळीस रुपये पन्नास रुपये पंचावन्न साठ रुपये पासष्ट रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये सत्तर पंच्याहत्तर करो सीएम.
पंच्याहत्तर रुपये दहा किलो फ्लावर.
अठरा
हो चाल, दुसरी गाडी चालू करा, दुसरी गाडी चालू करा.
साठ पासष्ट रुपये सत्तर रुपये ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये शंभर रुपये शंभर रुपये करो सीएम.
युती करू ना.
शंभर रुपये दहा किलो फ्लावर.
चाला काय
साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये कशाला
नाही नाही माझ्या याच्यात वाटप नाही, वरच्या कोण्या घेऊन जातात या टोपट नको आहे.
शंभर एकशे दहा वीस पंचवीस रुपये एकशे तीस रुपये तीस पस्तीस चाळीस करो सीएम.
एकशे चाळीस रुपये दहा किलो फ्लावर.
आणि ते जर गाडी चूक गेली तर शेतकऱ्याने उचलतात उचलतात मग त्याला जबाबदार लांब नाही आपण नाही. हा एकशे तीस पस्तीस चाळीस रुपये सध्याला.
एकशे चाळीस रुपये दहा किलो फ्लावर.
एकशे तीस पस्तीस चाळीस रुपये.
नाही, एवढं मी घेतो.
एकशे चाळीस रुपये दहा किलो फ्लावर.
शंभर एकशे दहा रुपये बारा रुपये पंधरा रुपये वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये कशाला. आपलं हे बघून
कांद्याच्या शेडला मारा नाही.
नाही सरकारी.
या किती आहेत?
हे किती आहे? दहा, पंधरा, वीस रुपये, पंचवीस, तीस रुपयाची तुला कर.
चल मार का बोल.
तीस रुपये दहा किलो हलकी फ्लावर.
याच्यातले सतरा गेले बघ, चला.
कोबी.
सतरा गेल्या, वीस बाकी.
अठरा
सत्तावीस ना.
सतरा गुप्ता दहा राहिले.
काम करे जवळ. हे बघ, सतरा याला आणि त्याला दहा दहा. नाही नाही, याच्यात याला गेली ना. हा, पंचवीस रुपये कर.
पंचवीस रुपये दहा किलो कोबी.
चल.
ए, त्याच्यात घालून ठेव. या किती फ्लावरी आहे?
सहा.
फ्लावर.
पन्नास, साठ, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये. सध्या काय करू, देऊ का?
ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर.
हा, सुकलेली. बरं, मला चला पाच मी देतो, चला पाच टाके तुम्ही, चला पापाला.
हा? कोणाला? ए, तुला कसं आहे बोल. किती राहिले?
पाच.
रुपये, पंच्याऐंशी रुपये.
पंच्याऐंशी रुपये दहा किलो फ्लावर.
चला, पंधरा घ्या, पंधरा घ्या. शंभर रुपये, एकशे दहा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस रुपये, एकशे एकवीस रुपये.
पंधरा पंधरा.
हा सच्चा पंधरा आहे का नाही? साडेसात एम साडेसात.
एकशे एकवीस रुपये दहा किलो फ्लावर.
हो.
आठ क्यू आर किती ते?
किती किती आहे सगळ्या? चव्वेचाळीस आहे रे.
चव्वेचाळीस मध्ये आठ गेल्या, आठ गेल्या क्यू आर
चव्वेचाळीस चव्वेचाळीस देतो ना याला.
कोणला?
निघत.
एकशे दहा रुपये. नाही, तुम्ही अख्खी घ्या ना, त्याला अख्खी जाऊन द्या ना. म्हणजे त्याचं एक तर नाही तर तुमचं एक तर करा.
वाटप मला नाही घ्यायचं, वाटप नाही करू शकत.
एक दहा झाले वस्तींचे काय करू? पटापट बोला. एकशे दहा रुपयाची बाकडा अकरा करू वस्तींचं. सत्तर रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये. चला, ऐंशी रुपये करू.
ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर.